काल भारती गोळे यांच्या माहितीनुसार कांदा निर्यात ही बांगलादेशला लवकरच सुरू होणार आहे अशी माहिती मिळते आहे. मित्रांनो, पाहूयात 5 ते 10 मिनिटांमध्ये बाजारभावाची आज काय परिस्थिती आहे, थोडक्यात जाणून घेऊयात.
थोड़ा है, थोड़ी की जरूरत है.
मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर फक्त 65 गाडी आवक आहे सोलापूर येथे. आवक खूपच कमी झाली आहे. मित्रांनो, मागील आठवड्यात आवक 100-150 गाडी होती, पण आज पाहूयात, निलाव चालू आहे.
1500 रुपये, 1500.
लाईव्ह आहे का? कोणतं चॅनल आहे? कांदा मार्केट सोलापूर.
1000, 1025, 1050, 50 रुपये, 1100 रुपये,
काय गेले? 1500, 1600.
11.5, 11.5, 1150 रुपये, 1200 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 रुपये,
धन्यवाद, लाईक केला. जेवढे पाहतात त्यांनी सर्वांनी लाईक करून घ्या.
1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये,
पांडुरंग कोप्पे नमस्कार.
1275 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये,
2 नंबर गोल्टी आहे, 1275 रुपये चालू आहे.
1275 रुपये, 1275 रुपये, 1275, 1275 रुपये,
ज्योती निरोटे नमस्कार.
1275 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये, 1200.
हाँ, पीछे पीछे पीछे, छे छे.
1275 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. गोल्टी पाहू शकता, 2 नंबर आहे. जवळून दाखवतो थोडी पत्ती थोडी काळी पडलेली पाहत दिसते. आणि पाहूयात मोठा कांदा पुढे काय जातो. आज 65 गाडी आवक आहे. नरोटे नरोटे, ओके, जाऊयात पुढे.
500 रुपये, 6.5, 7, 7.5, 8, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 200, 250, 300 रुपये, 300 रुपये, 350 रुपये, 400 रुपये, 450 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये आटी.
500 रुपयाने चिंगळी गेलेली आहे.
1025, 1050, 1125, 50.
चलो इधर, चलो इधर, चलो इधर.
1250, 75, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 13.25, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये.
हाँ, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला.
800, 800, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये सिटी.
ये बोला, ये बोला, ये बोला, ये बोला.
800 रुपयाने खराब कांदा जरा काळा पडलेला आहे, तो 800 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, आपल्याला उन्हाळ कांद्याचा मोठ्या कांद्याचा बाजारभाव पाहायचा आहे. आतापर्यंत आपण फक्त जो हलका आणि नॉर्मल कांदा आहे, जो पत्ती काळी पडलेली आहे, पत्ती गेलेली आहे, अशा कांदा निलाव पाहिला आहे. आपल्याला चांगला एक नंबर क्वालिटीचा उन्हाळ कांद्याचा निलाव पाहायचा आहे. हा जो कांदा पाहायचा आहे याचा निलाव पाहायचा आपल्याला. रामपूर यांचा आपल्याला निलाव पाहायचा आहे. रामपूर यांचा नाही चालू झाला आणखी आहे ना? कुठून आलात? कुठलं? कुर्डवाडे. Okay okay. मित्रांनो, आपल्या शेतकरी भेटले होते, कांदा घेऊन आले म्हणजे कुर्डवाडे येथून. मित्रांनो, दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. आज आवक कमी असल्यामुळे निलाव हे भरपूर आडतीवाल्याचे आज नाहीत. राजेंद्र पवार नमस्कार, पाऊस आहे का? नरुटे भरपूर पाऊस पडला, येतानाच भिजलो. 2 ते 3 किलोमीटर लांब होतो मार्केट यार्डच्या, तिथं पाऊस भरपूर जोरात पडला, आता थांबलेला आहे. एक नंबर काय भाव आहे युवराज शेंडगे? आतापर्यंत पाहायला नाही मिळाले एक नंबर. आतापर्यंत गेला आहे 1500-1600 रुपयेपर्यंत, पण उन्हाळा कांद्याचा आणखीन आपल्याला निलाव दाखवायला पाहायला मिळालेला नाही. पाहूयात, सुरू होत आहे आता दुसऱ्या आडतीवाल्याकडचं. आवक कमी असल्यामुळे आज आडतीवाले सुद्धा भरपूर कमी आहेत आणि व्यापारी जास्त दिसत आहेत. किसन पवार, आवक 65 गाडी आवक आहे. काल 100 गाडी होती, सोमवारी 145 होती, शनिवारी 150 होती, पण आज आवक खूप कमी झाली आहे. कारण काल माहिती मिळत असता की बांगलादेश येथे कांदा निर्यात होण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, तिथं सुद्धा कांद्याचा बाजारभाव हा 80 टिकेपर्यंत वाढलेला आहे. त्यामुळे त्या बांगलादेश सरकार सुद्धा सध्या हालचाल करत आहे. ग्राहक मंत्रालय त्यांना सुद्धा आता पश्चाताप होतोय की आपण निर्यात आयात जी होती ती बंद केल्यामुळे आपल्या देशामध्ये, बांगलादेश देशामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढल्यामुळे महागाईत रूपांतर झालं आहे. त्यामुळे सरकार तिथलं परेशान आहे. पण आवक सुरू आयात करण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण तिथं हालचाल सध्या सुरू आहे. ज्यावेळेस आयात सुरू होईल त्यावेळेस आपल्या इथून निर्यात होईल आणि काहीतरी शेतकऱ्यांना बाजारभाव वाढ मिळेल आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा करूयात. मित्रांनो, आज थोडी सुधारणा व्हायला हवी आहे, कारण निर्यात लवकर सुरू होणार असल्यामुळे व्यापारी सुद्धा आज धास्तावले आहेत माल घेण्यासाठी. कारण एकतर आवक कमी आणि निर्यात याच्यामुळे थोडी हालचाल सध्या दिसते मार्केटमध्ये, कारण व्यापारी भरपूर आहेत पण आवक कमी आहे.
पाहूयात, निलाव सुरू झालेले आहेत. रामपुरे यांचे पाहूयात. 1450 रुपयाने 2 नंबर कांदा गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात येत आता मोठा कांदा आहे, काय रेट जातो आणि त्याच्यावरून सांगू शकतो आपण आज बाजारभावामध्ये काही सुधारणा आहे का.
300, 500, 500.
व्लॉग्स 30 झाला का नाही आणखीन पाहूयात होतो का, एकदमच एवढं होणं शक्य नाही.
11, 12, 13, 13, 14, 14.5, 15, 1500, बोलो 1500 रुपये, 1500 रुपये, 15.15, रे 15.15, 15.15, 15.15, 1500 रुपये, 15.15, 15.15, बोलो 15.15, 15.15, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5 नहीं क्या, 15.5, 16, 16.5, 16.5, 16.5, बोलो 16.5, 1700 रुपये, 17, 1700, बोलो 1700, 1700 रुपये करे.
1700 रुपये गेलेला आहे. कांदा जवळून दाखवतो. 1700 रुपये गेलेला आहे. विजय रायपुरे नमस्कार तुम्हाला पण. मित्रांनो, पुढे आहे मोठा कांदा, तो काय रेट जातो तोही पाहूयात अगदी 2 मिनिटांमध्ये. कुठला कुठला? बारामती का? ओके ओके, घेऊयात. मित्रांनो, पाहूयात मोठा कांदा आहे, पुढे काय रेट जातो. अरविंद गोडसे तेजी नाही. ओके, पण तेजी व्हायला हवी आहे कारण आवक कमी आणि निर्यातीची माहिती.
14.5, 1500, 1500,
संजय पवार बरोबर, 65 गाडी आवक आहे. अण्णा यांचा निलाव झालेला आहे. ज्ञानेश्वर निकम.
1500, 1550, 1550, 1600, बोलो 16, 16.5, 1700, बोलो 17, 17, 17.5, बोलो 1800, 1800.
1800 रुपयाने गेलेला आहे. कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे. 1800 रुपयाने गेलेला आहे. 2 नंबर आहे गोल्टा, 1500 रुपयाने गेलेला आहे गोल्टा. हा पण गोल्टा पाहूयात काय रेट जातो.
1200 रुपये, 50 रुपये, 1200 रुपये, 1200 नहीं 1200, बोलो 1200 नहीं 1200, बोलो 1200 नहीं 1200,
शेट सांडायला लागले.
1200 रुपये,
हाँ, 200, 200.
1200 रुपयेवरती गेला होता. आतमध्ये एक कांदा खराब निघाल्यामुळे रिटर्न आलेला आहे. मित्रांनो, पाहूयात आता ह्या मोठ्या कांद्याचा निलाव काय रेट जातो.
11, 11, बोलो, 1100 रुपये करे.
मित्रांनो, जेवढे पाहत आहेत त्यांनी लाईक करत फक्त 50 लाईक पूर्ण करा आणि पाहूयात ह्या मोठ्या कांद्याचा निलाव. MM भगवान आलेले आहेत कांदा घेण्यासाठी.
तो बोला कुछ लेकर
लाईक करा, धन्यवाद. ज्यांनी लाईक केले त्यांनी, ज्यांनी लाईक केले नाही त्यांनी लाईक करून घ्या, त्यांनाही खूप खूप धन्यवाद.
मैं 800 बिल वाला तुम्हारा 950.
200 రూపాయలు ఎక్కువ 200 ఎక్కువ నీకు.
मित्रांनो, थोडं नेटवर्क प्रॉब्लेम येत आहे. पाहूयात तरी हा मोठा कांदा काय रेट जातो आणि सांगूयात आज हायेस्ट काय परिस्थिती होती. मर्द मराठा गेमिंग काय भाव आहे पाहूयात. हा मोठा कांदा आहे, काय रेट जातो त्यानुसार आपण जाणून घेऊयात की आज बाजारभावात काही सुधारणा आहे का.
बोलो, क्या करो? बोलो, 12, 12.5, 12.75, 13, 13.25, 13.5, 14, 14.5, 15.75, 15, बोलो, 1500 रुपये. बोलो, 15 15, बोलो, 15 15,
ये वाला, ये वाला, ये वाला, क्वालिटी, क्वालिटी.
16, 16, 16 जाने के 16, 16 जाने 16, बोलो, 16, 16.5, बोलो, 17.75, 1700, 17, 1700, 1700 रुपये.
1700 रुपयांनी गेलेला आहे. बाळकृष्ण वगारे.
900 रुपये, 1000 रुपये, 1100, 1150.
MM बागवानचा निलाव उशिरा असतो थोडा, कारण त्यांना ऑर्डर असतात बाहेरच्या, त्यामुळे ते कांदा घेतात. मित्रांनो, MM बागवान हे मलेशियासाठी चिंगळी कांदा निर्यात करतात. त्यांनी भरपूर वेळेस माहिती दिली की मलेशियासाठी फक्त ते चिंगळी कांदा खरेदी करतात, मोठा वगैरे कांदा घेत नाहीत. ओके बाळकृष्ण वगैरे. मित्रांनो, आज आवक ही 65 गाडी आवक होती, आवक कमी होती, पण बाजारभावामध्ये काही सुधारणा पाहायला मिळत नाही. जी काल परिस्थिती होती तीच 1800 रुपयेपर्यंत एक नंबर कांदा गेलेला आहे आणि एखादं वक्कल 2000 पर्यंत जाऊ शकतं, पण आज बाजारभावामध्ये काही सुधारणा नाही आहे. मित्रांनो, पाहायचं का आणखीन एक मोठा कांदा वक्कल आहे, पाहूयात काय वाढ होते का.
ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला.
झगड़ा करो, झगड़ा लगा रहा था जानबूझ के.
बोलो 1799 रुपये, 1799 रुपये.
मंगे और क्या डिस्काउंट क्या है?
1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये,
लो क्वालिटी क्वालिटी.
1805 रुपये, 1805, 25 रुपये,
ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला.
75 रुपये, 1875 रुपये, 1900 रुपये, 10 रुपये, 1910, 1910, 25, 25, 50, 1950, 1950, 1950, 75, 1975, बोला 2000,
2000 रुपये.
2000, 2000, 2000 ठीक है ए सारखं.
मित्रांनो.